हॅलो विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण इयत्ता दहावीचा लेक्चर क्रमांक आपला सातवा सोडवणार आहोत. saraavsanch एक पॉईंट चार मधले पहिले दोन प्रश्न ह्या लेक्चरमध्ये आपण घेणार आहोत. ते तिथलं आपले पहिले दोन प्रश्न लिहून घेतले आणि आता हे कसे सोडवायचे पहा, काय अवघड नाही, अतिशय सोपे आहे. व्यवस्थितपणे सॉल्व करा, तुम्हाला सहज हे सगळे प्रश्नाचे उत्तर सहज येतील. आता आपल्याला काय करायचं, समजा लिहायचं आहे, एक लिहायचं आहे, त्याच्या खाली इथं छेदस्थानी जेवढी पण संख्या आहे, जे पण असेल इथं छेदस्थानी एक छेद एक्स आहे इथं, तर एक छेद एक्स बरोबर एम मानायचं आणि इथं जी पण संख्या आहे व एक छेद खालच्या ठिकाणी आहे, खालच्या ठिकाणी खालच्या ठिकाणी म्हणजे छेदस्थानी जे पण आहे त्याला ते लिहायचं, पूर्ण लिहायचं जे पण असेल ते, आणि त्याला काय लिहायचं एम मानू. इकडच्या खालच्या ठिकाणी एक्स मानलं, इकडच्या खालच्या ठिकाणी वाय मानलं. आता तुम्ही जर ऑब्झर्वेशन केलं तर इथं जे आहे ना ते इथंच राहणार, इथं जे आहे ते इथं राहणार. ठीक आहे. आता वेगवेगळ्या प्रश्नामध्ये, पुढच्या प्रश्नामध्ये थोडंसं वेगळं राहील, या प्रश्नामध्ये आपण हेच जाणून घेतलं. आता त्याच्यानंतर काय करायचं, मग <clears throat> हे इथं जे जेवढे पण आहेत, इथं किती आहे दोन, हे दोन दोन असल्यामुळे आपल्याला इथे एम लिहून टाकायचे, खालचं काहीच लिहायचं नाही, खालचं काही लिहायचं का नाही. इथं दोन आहेत, दोन लिहून एम लिहायचं, वजा लिहायचे, तीन आहेत, तीन इथं एन लिहायचे बरोबर पंधरा. म्हणजे वरच्या अंशा ठिकाणी जे आहे ते इथं एन होतील आणि इथं एम होईल, इथं एन होईल. खालचं काहीही न बघता दोन एम वजा बाकीचं चिन्ह तीन एन बरोबर इथं जेवढी संख्या आहे ती ऑटोमॅटिकली आपण लिहून टाकली, दोन एम तीन एन बरोबर पंधरा. त्याचप्रमाणे खालचं काही नाही पाहायचं, आठ आणि मी सांगितलं एम घ्यायचं, अधिकचं चिन्ह आहे, पाच एन घ्यायचे आणि बरोबर सत्याहत्तर. अतिशय सोपं, काही अवघड नाही. आठ एम प्लस पाच एन बरोबर सत्याहत्तर असं लिहून घेतलं. याला नंबर, याला आपण समीकरणाला एक आणि दोन नाव दिलं, तर आता याला नंबर नाही दिलं तरी चालते, डायरेक्ट आपण यालाच एक नंबर दोन नंबर देऊ. याला मी कट करून टाकतो, याला नंबरच देऊ नका, याला नंबर एक द्या, याला नंबर दोन द्या. हे समीकरण आपल्याला भेटलेलं आहे. आता काय करायचं पुढचं पहा, इथं दोन एम आहेत आणि इथं आठ एम आहे. आपल्याला एकाचा तरी सहगुणक आपल्याला एकसारखा करायचा. मग आपण ह्या दोन एमला आपण जर चार न गुणलं ह्या समीकरणाला, ह्या दोन एमला, तर काय होतील, इथं पण आठ एम येतील, इथं पण आठ एम येतील. मग आठ एम आठ एम आपले कॅन्सल होतील. आपल्याला एम कॅन्सल झाल्यावर एनची किंमत आल्यावर बाकीचं उत्तर सहज भेटेल. ते कसं करूत आपण, आता समीकरण फक्त दोन एमलाच गुणायचं नसेल, आपल्याला पूर्ण समीकरणाला चार न गुणायचं. समीकरण एक ला चार ने गुणून, समीकरण एक काय आहे, दोन एम वजा तीन एन बरोबर पंधरा. याला किती न गुणायचं आपल्याला चार.
चार गुणिले दोन आठ एम, चार गुणिले चार गुणिले दोन आठ एम वजा वजाबाकीचं चिन्ह आहे तर वजाबाकी चार गुणिले तीन बारा एन, चार गुणिले पंधरा पंधरा चोक साठ, याला दिला नंबर तीन. आता जर तुम्ही ऑब्झर्व केलं इथं पण आठ एम आहेत आहे की नाही, ठीक आहे, याला गोल वगैरे करायचं नाही आहे काही, फक्त समजून सांगण्यासाठी करतोय. आणि इथं पण आठ एम आहे, ह्या समीकरणामध्ये पण आठ एम आहे, है की नाही, इथं पण आठ एम आहेत आणि ह्या इथं पण आठ एम आहेत. ठीक आहे, मग आपल्याला काय करायचं पहा, आठ एम मधून आठ एम गेले तर आपलं उत्तर काय होतील, एम कटून जातील आणि मग एनच राहील, मग एनची किंमत आपल्याला सहज काढता येईल. म्हणून समीकरण दोन मधून समीकरण तीन वजा करू, समीकरण दोन मधून तीन वजा करू म्हणजे एम कॅन्सल झालं तर आपल्याला एन ची किंमत सहज काढता येईल. आठ एम प्लस पाच एन बरोबर सत्याहत्तर, आठ एम वजा बारा एन बरोबर साठ. पहा हे समीकरण लिहिलं मी आणि हे समीकरण लिहिलं, ठीक आहे, दोन्ही समीकरण लिहिल्याच्या नंतर मी काय करतो आता वजाबाकी करतो. आता वजाबाकी न करताना आपल्याला काय करायचे, साईन करायचे. इथं काही नाही म्हणजे हे प्लसचं चिन्ह असते इथं आणि इथं मायनस, म्हणजे खालचं जे समीकरण आहे त्याचं प्रत्येकाला आपल्याला चिन्ह आहे की नाही ते पाहायचं. आता त्या चिन्हाला आपल्याला बदलायचं, ठीक आहे, म्हणजे हे जे चिन्ह आहेत, ठीक आहे, इथं इथं काही नाही होतं म्हणजे प्लस आहे ते मायनस झालं, ते मायनस होतं ते प्लस झालं, आणि इथं प्लस आहे ते वजाबाकीचं झालं. म्हणजे जे बेरजेचं चिन्ह आहे त्याला वजाबाकीचं करायचं आणि जे वजाबाकीचं आहे त्याला बेरजेचं करायचं. आता हे सात मधून शून्य गेले सात राहिले, सात मधून सहा गेले एक आलं. आता हे मायनस वजाबाकीचं जरी असलं तर ते पुढे जाऊन झालं बेरजेचं. मग आता पाच आणि बारा, पाच आणि बारा किती झाले सतरा एन झाले, पाच आणि बारा किती झाले सतरा एन. आणि हे आठ एन अधिकचे आहेत, हे आठ एन वजाचे आहेत, ठीक आहे, हे आपले कॅन्सल झाले, ठीक आहे, म्हणजे सतरा एन बरोबर सतरा आलं, सतरा एन बरोबर आपले सतरा आले. मग एन बरोबर किती येणार, एन बरोबर हे सतरा हे गुणाकाराचे इकडे भागाकारला जातील, एन बरोबर आलं एक. आता एन बरोबर एक आपण एखाद्या समीकरणामध्ये ठेवू, सोपंवालं समीकरण दोन नंबरचं आहे, तुम्ही एक नंबरमध्ये पण ठेवू शकता, पण मी दोन नंबरमध्ये ठेवतो एन बरोबर एक, आणि आपल्याला एम ची किंमत सहज काढता येईल.
एन बरोबर एक ही किंमत समीकरण एक मध्ये ठेवून, सॉरी समीकरण दोन मध्ये ठेवणार होतो आपण. आता समीकरण दोन जर पाहिलं आपण तर काय आहे, समीकरण दोन आहे आठ एम प्लस पाच एन बरोबर सत्याहत्तर, आठ एम प्लस पाच एन बरोबर सत्याहत्तर, आठ एम प्लस पाच एन बरोबर सत्याहत्तर. एनच्या जागी एक ठेवायचं, म्हणजे जिथं एन होता तिथे एक ठेवायचं, ठीक आहे, बाकीचं जशाला तसं. इथं काही नसते म्हणजे गुणाकाराचे चिन्ह राहते. त्याला सोडवायचं, पाच एक पाच, बाकीचं जशाला तसं, आठ एम प्लस पाच एक पाच बहात्तर. हे आता इथं बेरजेचे पाच आहे ते ह्या इकडच्या ठिकाणी जाऊन वजाबाकीचे पाच होतील. आठ एम बरोबर बहात्तर वजा पाच, आठ एम बरोबर किती येणार आपल्याला, आठ एम बरोबर बहात्तर सॉरी सत्याहत्तर आहे, ते सत्याहत्तर आहे. सत्याहत्तर मधून पाच गेले बहात्तर, सत्याहत्तर मधून पाच गेले किती येतात बहात्तर. आता काय करायचे, हे आठ इथं गुणाकाराला आहे, हे गुणाकाराचे इकडे भागाकाराला जातात. एम बरोबर बहात्तर भागिले आठ, ओके, तर काय येणार, आठच्या पाड्यात बहात्तर कितव्या नंबरला येतात, बहात्तर येतात नऊ नंबरला. म्हणजे आपली एमची किंमत किती आलेली आहे, एमची किंमत नऊ आणि एनची किंमत किती आलेली एक. परंतु एम बरोबर काय आहे, एम बरोबर काय आपल्याला माहिती आहे, एमच्या ठिकाणी काय ठेवायचं आपल्याला आणि एनच्या ठिकाणी ह्या एम आणि एनची किंमत काय आहे इथं पाहायचं. एक छेद एक्स बरोबर एम आहे आणि एक छेद वाय बरोबर एन आहे. म्हणजे इथे मी काय करतो, हे एमच्या ठिकाणी एक छेद एक्स घेतो आणि इथं वाय, इथं काय घेतो, एनच्या ठिकाणी एक छेद वाय घेतो, बरोबर इथे नऊ आहे, बरोबर इथं हे एक आहे. ठीक आहे, मी काही नाही केलं, फक्त ह्या एमच्या ठिकाणी आणि एनच्या ठिकाणी इथं जे आपण समजा म्हणलो होतो, हे समजा हे की नाही, समजा हे समजा, तर एमच्या ठिकाणी हे मी एवढं घेतलं किंवा हे जशा तसं जरी तुम्ही लिहिलं, कसं लिहिलं, हे काय लिहिलं, एक छेद एक्स बरोबर एम, आपण त्या पद्धतीनं लिहू. ठीक आहे, परंतु म्हणजे तुम्हाला जास्त व्यवस्थित कळेल. हे समजा आहे ना, हे समजा जशा तसं तुम्ही कॉपी करून घ्यायचं. हे समजा आहे ना, हे जशा एक छेद एक्स बरोबर एम, एक छेद वाय बरोबर एन, हे इथे लिहा, एक छेद एक्स बरोबर एम, परंतु एक छेद वाय बरोबर एन. आता आपल्याला एम ची किंमत आलेली आहे बघा, एमच्या जागी काय ठेवले, नऊ ठेवले, एक छेद एक्स बरोबर एम ची किंमत किती आलेली इथे नऊ, आणि एक छेद वाय, एक छेद वाय, एनची किंमत किती आलेली आहे, एनची किंमत किती आली तुम्हाला एक. ठीक आहे, ही स्टेप लिहू नका तुम्ही. ठीक आहे, ही स्टेप करा, जास्त सोपं जाईल. आता काय करायचं, हे इकडे जातील, एक्स इकडे जाईल, हे नऊ खाली येतील, एक छेद नऊ बरोबर एक्स, हे इकडे जातील, हे एक इकडे येतील, एक इकडे गेला म्हणजे हे छेदाचा अंशात गेलं, अंशाचं छेदात गेलं, छेदाचं अंशात गेलं, अंशाचं हे एक छेदात गेलं. मग एक्स बरोबर काय आली तुमची एक छेद नऊ, वाय बरोबर एकाने एकाला भागितलं तर किती येणार उत्तर, एकच येणार. वाय बरोबर किती आलं एक. मग उत्तर लिहायचं एक्स वाय किती येणार एक छेद नऊ एक. ही समीकरणाची उकल आहे. असं शेवटी लिहायचं आहे ना, आपलं उत्तर संपलेलं आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न पाहू. चला पुढचा प्रश्न आपला दहा एक्स प्लस एक्स अधिक वाय अधिक दोन एक्स वजा वाय बरोबर चार. प्रश्न व्यवस्थित पाहून घ्या एकदा, बरोबर आहे, कारण एकदा जर प्रश्न चुकला तर आपण पूर्ण उत्तरही चुकू शकतोय. ठीक आहे, मी प्रश्न व्यवस्थित मांडून ठेवला. आता पहा इथं समजा आपल्याला काय करायचं, समजा समजा ठीक आहे, इथं जे छेदस्थानी आहे इथं वरी एक लिहायचा आणि इथं जे एवढं पण छेदस्थानी आहे एक्स अधिक वाय, छेदस्थानी जेवढं पण आहे छेदस्थानी त्याला आपल्याला लिहायचं एक्स, सॉरी एक्स, इथं एक्स असल्यामुळे एक्स नाही लिहायचं, त्याला एम लिहिलं. तुम्ही पी क्यू पण लिहू शकता. ठीक आहे, आणि इथे जे छेदस्थानी पहा, इथं जे छेदस्थानी आहे त्याच्यात वरी एक लिहून ते लिहिलं आणि इथं जे छेदस्थानी आहे व एक छेद एक्स वजा वाय बरोबर किती आलं एम मानू. ठीक आहे, याच्या ठिकाणी बरोबर एम आणि याच्या ठिकाणी बरोबर एन, म्हणजे ठीक आहे, इथं पहिल्या ठिकाणी वरी एकच लिहायचा आणि हे एक लिहून वरच्या ठिकाणी एक लिहायचा आणि हे लिहायचं खालचं, याला एक्स मानलं, याला याला वाय मानलं. फक्त आपल्याला काय करायचं, ठीक आहे, मग आपल्याला काय करायचं, इथं जे जेवढी संख्या आहे याच्या संग आपल्याला एम लिहायचं, इथं इथं काय लिहायचं, इथं एन लिहायचं आणि बरोबर चार आहे. खालच्याला पाहायचंच नाही. वरी किती आहे दहा, वरी दहा एम अधिकचं चिन्ह आहे, वरी जेवढी संख्या आहे ती लिहायची, इथे एन लिहायची आणि इथे चार, म्हणजे वरच्या जेवढे ते वरी दहा आहे तर दहा एम दोन एन बरोबर चार. त्याचप्रमाणे इथे काय झालं आपल्याला पंधरा एम वजा पाच एन, वरच्या साईडचंच बघायचं, ठीक आहे, बरोबर वजा दोन. आता आपण काय करू पहा, याला जर आपण दोन न भागाकार केला असता ह्या समीकरणाला, पहा पहा थोडं मोठं गणित होईल पण आपल्याला व्यवस्थितपणे सगळं करायचं आहे. ठीक आहे, वेळ थोडा लागेल आपल्याला समजून घेण्यासाठी, तुम्हाला सॉल्व्ह करण्यासाठी वेळ लागणार नाही. आता ह्या ठिकाणी आपल्याला दहा आहे आणि ह्या ठिकाणी पंधरा आहे, ह्या ठिकाणी दोन आहेत आणि ह्या ठिकाणी पाच आहेत, म्हणजे कुणाच्याही पाड्यात कोणी येत नाही. दो दोनच्या पाड्यात पाच येत नाही, पाचच्या पाड्यात दोन येत नाही, दहाच्या पाड्यात पंधरा येत नाही, पंधराच्या पाड्यात दहा येत नाही. मग आपल्याला काय करायचं, आपल्याला कोणती तरी संख्या एकसारखी करायची होती, म्हणजे एक, तर आपण काय करू, जर मी याला ह्या दहाला, ठीक आहे, याला ह्या समीकरणाला मी जर तीन न गुणलं मग हे किती होणार, तीस एम होतील. आणि याला तीस होण्यासाठी मग किती न गुणावं लागेल ह्या समीकरणाला, याला दोन न जर गुणलं मग काय होतील पहा, याला तीन न गुणलं आपण ह्या समीकरणाला आणि याला ह्या समीकरणाला आपण किती न गुणलं, दोन न गुणलं. ठीक आहे, रेड पेन इथं लक्षात ठेवू नका, फक्त मार्किंग करायला मी, तुम्ही काही नाही करायचे. याला तीन न गुणलं हे तीस होतील, याला दोन न गुणलं हे तीस होतील, मग हे तीस तीस कटून जातील, यांची किंमत येईल आणि आपलं उत्तर सहज आपल्याला काढता येईल. तर मी काय करेन आता, समीकरण एक ला तीन ने व दोन ला दोन ने गुणून, समीकरण एक ला तीन ने गुणून, पहिले एक एक गुणूत आपण, ठीक आहे, म्हणजे तीन गुणिले दहा एम प्लस दोन एन बरोबर चार, दहा गुणिले तीन तीस एम प्लस तीन गुणिले दोन सहा एन, याच्याने याला गुणलं दहा गुण तीन गुणिले दहा गुणिले तीन असं केला की तीन गुणिले दहा करा, दहा गुणिले तीन तीस, दहा गुणिले तीन गुणिले दोन सहा, तीन गुणिले चार बारा, याला नंबर दिला तीन. पुढचं समीकरण आहे आपलं पंधरा, पंधरा एम वजा पाच एन बरोबर वजा दोन, तर याला किती न गुणायचं आपल्याला, दोन न गुणायचं, दोन गुणिले पंधरा एम वजा पाच एन बरोबर वजा दोन, याचा गुणाकार केला दोन गुणिले पंधरा गुणिले दोन तीस एम होतात, वजाबाकीचं चिन्ह, पाच गुणिले दोन दहा होतात, दहा एन, दोन गुणिले दोन चार होतात, इथं वजाबाकीचं चिन्ह आहे तर वजाबाकीचं, ठीक आहे, याला नंबर दिला तीन चार. पाहता इथं तीस एम झाले, इथं पण तीस एम झाले. मग आपण काय करू शकतो, समीकरण तीन मधून चार वजा केलं तर आपल्याला उत्तर एम कटून जाईल, फक्त एनच राहील, एनची किंमत आली की एमची किंमत येऊन जाईल. समीकरण तीन मधून चार वजा करून समीकरण तीन काय आहे ते लिहून घ्या. तीस एम प्लस सहा एन बरोबर बारा, तीस एम वजा दहा एन बरोबर वजा चार. वजाबाकी करताना आपल्याला काय करायचं, खालचे सगळ्या समीकरणाला सगळे चिन्ह आहेत का ते पाहायचं. तर याला काही चिन्ह नाही, याला काही चिन्ह नाही, म्हणजे याचा प्लसचा असते, इथं मायनसचा आधीच आहे, इथं मायनसचा आधीच आहे. आता आपल्याला काय करायचं, जे मायनस होते त्याला प्लस करायचे. मायनसला काय करायचं आपल्याला, सॉरी प्लसला मायनस करायचं आणि मायनसला काय करायचं, प्लस करायचं. हे मायनस आहे त्याला प्लस करायचं, जिथं मायनस आहे तिथं प्लस करायचं, जिथं प्लस आहे तिथं मायनस करायचं. हे करून घेतल्याच्या नंतर आता याचे कॅल्क्युलेशन करायचे. हे मायनसचे हे प्लसचे, इथं काही नाही म्हणजे प्लसचे असतात. मायनस प्लस हे तीस एम तीस एम कटून गेले. पहा इथं मायनस होतं ते प्लस झालं. दहा आणि सहा किती झाले, सोळा एन, दहा आणि सहा सोळा एन. बारा आणि चार किती होतात, सोळा होतात. बारा आणि चार सोळा. आता बघा इथं सोळा एन बरोबर सोळा, एन बरोबर काय येणार, हे गुणाकाराचे इकडे छेदस्थानी जातील, भागाकाराला जातील. सोळा भागिले सोळा, सोळा भागिले सोळा उत्तर किती येते, उत्तर येते एक. आता सोळा भागिले एक आपण काय करतो, एखाद्या समीकरणात ठेवतात. छोटं समीकरण कोणतं आहे आपल्याला, छोटं समीकरण समीकरण नंबर एक आहे, त्याच्यात ठेवून टाकू. एन बरोबर एक इथे लिहिता, एन बरोबर एक ही किंमत समीकरण एक मध्ये ठेवून, आता समीकरण एक काय आहे पहा इथं, समीकरण एक आपल्याला कुठे इथं वरती पहा, दहा एम अधिक दोन एन बरोबर चार असं समीकरण आहे. आता जिथं एन आहे तिथं एक ठेवायचं आपल्याला. दहा एम जशाला तसेच घेतले मी, अधिक दोनच्या जागी दोन घेतले आणि ह्या एनच्या जागी किती घेतलं, एनच्या जागी एक घेतलं, चारला चार. दहा एम जशाला तसे प्लस दोन बे बे एक बे आणि हे चार जशाला तसे. आता बेरजेचे दोन तिकडे जाऊन काय होतील, वजाबाकीचे दोन. दहा एम बरोबर चार वजा दोन, उत्तर काय येणार दोन. दहा एम बरोबर किती येणार, उत्तर दोन एम. मग हे गुणाकाराचे इकडे भागाकारला जाते, एम बरोबर काय येणार, हे दोन जशाला तसे राहतील, हे खाली छेदस्थानी भागाकारला जाते. आता दोघाला एका संख्येने भाग जाते का पाहायचा, याला पण दोन न जाते, याला पण दोन न जाते. दोनच्या पाड्यात एक नंबर आलं, दोनच्या पाड्यात पाच नंबर आलं. आता आपल्याला काय करायचे, एम ची किंमत आली, एन ची किंमत आली, ती लिहून घ्यायची. एम ची किंमत किती आणि एन ची किंमत किती आली, यम बरोबर एक छेद पाच आलं, एन बरोबर किती आलं आपलं, एन बरोबर आलं एक. परंतु परंतु आपल्याला आपण इथं समजा काय केलं तर पहा, इथं समजा समजा काय केलं तर हे आपल्याला महत्वाचं आहे. ठीक आहे, हे जशाला तसं लिहायचं, परंतु लिहायचं आणि हे जशाला तसं लिहायचं. कोणतं लिहायचं, हा भाग जशाला तसं लिहायचा. आता आपण काय करणार, हे समजाच्या नंतर आपण जेवढं लिहिलेलं आहे एक छेद एक्स अधिक पाच बरोबर यम आणि एक छेद एक्स वजा वाय एक्स वजा वाय बरोबर एन, हे जशाला तसं लिहून घेऊ आपण. ठीक आहे, आता पहा ह्या यमच्या जागी ह्या यमच्या जागी मी हे एक छेद पाच लिहू शकतो. एक छेद पाच बरोबरचं चिन्ह हे जशाला तसं लिहिलं आहे की नाही, आणि एक छेद वाय जशाला तसं एक छेद एक्स वजा वाय ह्या यांच्या जागी मी एक ठेवला, हे इकडे जातील, ठीक आहे, आणि हे इकडे जातील. ह्या दोघांचा गुणाकार एक गुणिले पाच, एक गुणिले ब्रॅकेटमध्ये एक्स अधिक वाय. ठीक आहे, एक न गुणाकार केला तर काही फरक पडणार आहे का, पाच एक पाच, काही फरक पडणार नाही. त्याचप्रमाणे इथे पण काहीच फरक पडणार नाही, एक्स प्लस वाय. आता याला समीकरण नंबर किती द्यायचा आपल्याला, आपल्याला एक दोन तीन, याला नंबर द्यायचा चार. आपण हे व्यवस्थित लिहू हा, पहिले एक्स वाय लिहू, एक्स प्लस वाय बरोबर पाच. त्याचप्रमाणे आपण इकडे पण करू, हे इकडे जाईल एक बरोबर एक गुणिले ब्रॅकेटमध्ये एक्स वजा वाय. आता एक न गुणाकार केला तर काही फरक पडत नाही, त्याच्यामुळे इथं आपण लिहू एक बरोबर हे आता एक न गुणाकार केला तर तेच उत्तर येते एक्स वजा वाय. मग हे मी इकडे लिहितो एक्स वजा वाय बरोबर हे एक तिकडे लिहितो, हे इकडचं इकडे गेलं, इकडचं इकडे गेलं. पूर्ण समीकरण चेंज केलं तर प्लसचं मायनस करायची गरज नसते. ठीक आहे, थांबा आपण काय करतो, याला याला काय करतो, याला नंबर दिला पाच आणि याला नंबर दिला सहा. आता समीकरण पाच आणि सहाची बेरीज करूत आपण. समीकरण पाच व पाच असं लिहू, सहाची बेरीज करू.
समीकरण पाच आहे एक्स अधिक वाय बरोबर पाच, सम दुसरा एक्स वजा वाय बरोबर इथं किती आहे एक, इकडचं इकडे गेलं तर इकडचं इकडे एक. बेरीज करायची, हे माइन प्लस आणि हे मायनसचं कटून गेलं, पाच आणि एक सहा, एक्स आणि एक्स दोन एक्स. आता दोन एक्स बरोबर सहा आले तर एक्स बरोबर काय येणार, दोन एक्स बरोबर सहा आले मग एक्स बरोबर काय येणार आपल्याला इथं दोन एक्स बरोबर सहा, एक्स बरोबर हे सहा जशाल तसे हे गुणाकाराचे इथे दोन छेदस्थानी, म्हणजे एक्स बरोबर किती आले दोनच्या पाड्यात सहा किती नंबरला येतात, तीन नंबरला येतात. आता आपण काय करायचं, एक्स बरोबर सहा ही किंमत आपण समीकरण चार पाच मध्ये ठेवू, एक्स बरोबर तीन, सॉरी एक्स बरोबर तीन ही किंमत समीकरण पाच मध्ये ठेवून ठेवू. समीकरण पाच आहे एक्स अधिक वाय बरोबर पाच, एक्सची किंमत तीन आली तर एक्सच्या जागी तीन ठेवायची, वायच्या जागी वाय लिहायची, पाचच्या जागी पाच ठेवायचे. आता हे प्लसचे पाच इकडे जाऊन मायनस होतील, वाय बरोबर पाच वजा तीन, वाय बरोबर काय येणार, पाच मधून तीन गेले उत्तर येतील दोन. म्हणून आपल्याला शेवटी लिहायचं एक्स वाय, एक्सची किंमत किती आली आपल्याला तीन, वायची किंमत आली दोन. ही समीकरणाची उकल आहे, उकल आहे असं आपल्याला लिहायचं आहे. आणि अशा प्रकारे आपला हा जो लेक्चर क्रमांक सात होता तो झालेला आहे. पुढचे दोन प्रश्न आहेत ते लेक्चर क्रमांक आठ मध्ये घेऊ. असे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला चॅनेल आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. येणारे व्हिडिओ पाहत जा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.